KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
प्रतिभा निकेतन उच्च माध्यमिक विद्यालय मुरुम येथील उपप्राचार्य प्राध्यापक टोपगे कल्याणी यांचा सेवानिवृत्तीबद्दल सेवापूर्ती सत्कार सोहळा. मुरुम, तारीख एकतीस. मुरुम येथील नगर शिक्षण विकास मंडळ संचलित प्रतिभा निकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात कार्यरत असलेल्या उपप्राचार्य प्राध्यापक कल्याणी टोपगे यांचा सेवानिवृत्तीबद्दल प्रतिभा निकेतन उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने सपत्नीक यथोचित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यांची सेवा तेहतीस वर्षे दोन महिने झाली आहे. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कैलासवासी माधवराव काका पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी माधवराव पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक सपाटे, उपमुख्याध्यापक उल्हास गुरगुरे, नूतन प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक अष्टगी, पर्यवेक्षक विवेकानंद परसाळगे, ब्याळे के के आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक ब्याळे के के, उपमुख्याध्यापक उल्हास गुरगुरे, सत्कारमूर्ती प्राध्यापक कल्याणी टोपगे आदींचे मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक विश्वजित अंबर, प्राध्यापक अण्णाराव कांबळे, ब्याळे के के, प्राध्यापक संजय गिरी, प्राध्यापक सुधीर नाकाडे, महामुनी उमाकांत, शाळू राजू, प्राध्यापक अजित सूर्यवंशी, नारायण सोलंकर, राघवेंद्र धर्माधिकारी, बनगर बिबिजन, रत्नदीप वाकडे, शोभा पटवारी, रेखा उन्नत, सतीश रामपुरे, दयानंद राठोड, अजित राठोड, अमोल गायकवाड आदीसह माजी प्राचार्य, माजी प्राध्यापक, विद्यार्थी व त्यांचे हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक महामुनी उमाकांत यांनी केले, तर आभार प्राध्यापक अजित सूर्यवंशी यांनी मानले.
आणि दुसऱ्या डोळ्यात हसू असा झालेला आहे. हसू यासाठी की एका चाकोरीबद्ध जीवनामध्ये किंवा एका चाकोरीबद्ध जीवनाची सवय लागलेली असताना दररोज सकाळी दहा वाजता यायचं, तीन सव्वा तीन वाजता जायचं, म्हणजे एक चाकोरीबद्ध जीवन झालेले होतं. आणि या चाकोरीबद्ध जीवनाची सवय लागलेली असताना ते चक्र आता थांबणार आहे. दररोजचं अध्यापनाचे कार्य आता बंद होणार आहे. या प्रसन्न आणि आशावादी चेहऱ्याकडे पाहून अध्यापन करताना वेळेचे भान राहिलेलेच नव्हते. बेल झाली तरी तर शिकवायचंच. त्यामुळं जे विद्यार्थी जग जिंकायला जिंकायला निघाले आहेत, उत्साही चेहरे आता माझ्यासमोर नसतील याची खंत मला जाणवणार आहे. त्याचबरोबर हसू यासाठी की आता चाकोरीबद्ध जीवन नसल्यामुळे वेळ माझ्याकरता खूप काही राहणार आहे आणि या चाकोरीबद्ध जीवनामध्ये माझ्या ज्या काही गोष्टी राहून गेलेल्या आहेत, पंचवीस तेहतीस वर्ष सेवेमध्ये फक्त सेवा, त्यामुळं ज्या काही गोष्टी राहिलेल्या आहेत त्या गोष्टी करण्यासाठी माझ्याकडं आता भरपूर वेळ राहणार आहे. त्यासाठी गेल्या तीस वर्षाच्या या अध्यापन सेवेमध्ये हजारो विद्यार्थी हजारो विद्यार्थ्यांना मी अध्यापन केलेलं आहे. जे काही विद्यार्थी माझ्या हातातून गेलेले आहेत ते आज माझ्यापेक्षा वरिष्ठ पदावर काम करत आहेत. त्यांना माझ्यापेक्षा मोठी पदे आणि प्रतिष्ठा मिळालेली आहे. याचं मोठं समाधान आयुष्यभर मला लाभणार आहे. मित्रांनो, आयुष्याच्या वाटेवरती चालताना जीवन किती सुंदर आहे याची प्रति प्रचिती मला तुमच्यामुळे आली. तुमच्यासारखे गुणवंत विद्यार्थी व सहकारी, त्याचबरोबर मित्र तसेच परिवार मला लाभला हे मी माझे भाग्य समजतो. कारण आपण सर्वजण माझ्या कठीण प्र प्रसंगात सुद्धा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलात, त्यामुळे मी आपल्या ऋणातून कधीच उतराई होऊ शकत नाही. तसेच माझ्या शाळेचे, संस्थेचे, मी ज्यांच्या हाताखाली काम केले त्या अधिकाऱ्यांचे व सहकाऱ्यांचे मी या प्रसंगी खूप खूप आभार मानतोय, कारण त्यांनी माझ्यावर खूप मोठा विश्वास टाकला, मला विविध संधी दिल्या. मी घेतलेल्या विश-, विविध उपक्रमांना त्यांनी साथ दिली, म्हणून मला विद्यार्थ्यांसाठी विविध शैक्षणिक उपक्रम राबवता आले, त्याचा मला मनस्वी आनंद आहे. आपल्या विद्यालयाला एक यशाची परंपरा आहे, त्यासाठी आपण सर्वांनी सातत्याने प्रयत्न केले आहेत. सर्वच माझे सहकारी सातत्यानं आपल्या उच्च माध्यमिक विद्यालयाचा जो आलेख आहे तो चढता कसा राहील यासाठी सातत्यानं ते सर्व प्रयत्न करतात. तीच परंपरा यापुढेही आपण चालू ठेवावी ही माझ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती राहील. उत्तरोत्तर आपल्या शैक्षणिक संकुलाची अशीच गुणवत्ता वाढत जावी. इथल्या प्रत्येक विद्यार्थ्याने जीवनाच्या वाटेवरती यशस्वी व्हावं, गुणवंत व्हावं, कीर्तिवंत व्हावं व समाजाचे पर्यायाने देशाचे भलं व्हावं ही त्यांच्याकडे मी अपेक्षा करतोय. त्याचबरोबर मी नेहमीच इतरांच्या भावनाचा आदर केलेला आहे. अनावधानाने जर कोणाच्या कधी भावना दुखवल्या असतील तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, त्यांची मी माफी मागतोय. सर्वजण माझ्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, शुभेच्छा दिलात, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतोय. आणि पुन्हा जाता जाता या वास्तूला, ज्या ठिकाणी मी सेवेला चालू केलेली आहे, ही ती समोरची वास्तू आहे, या वास्तूला मी नमन करतोय. आणि जाता जाता एवढंच म्हणेन, जीवन की राह पर आगे बढ़ते जाएंगे, चाहे कहीं भी हो हम, पर आपको ना भूल पाएंगे, पर आपको नो ना भूल पाएंगे. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.